नमस्कार, जय जवान जय किसान. शिरपूर तालुक्यामध्ये आपण आजपासून शेतकरी संवाद यात्रा सुरू केलेली आहे. शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण ही यात्रा तालुक्याभरामध्ये सुरू केलेली आहे. मित्रांनो, अ, शेतकऱ्यांच्या प्रांतस्तरावरती, जिल्हा स्तरावरती किंवा प्रशासकीय स्तरावरती असलेल्या समस्या, ज्या मूलभूत सुविधांपासून शेतकरी वंचित आहे, त्या समस्या जाणून त्यासाठी लढा उभा करण्याचा एक छोटासा प्रयत्न शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून आपण शिरपूर शेतकरी संवाद यात्रा या माध्यमातून करत आहोत. आम्ही आपल्या गावात, आपल्या परिसरातील गटात किंवा शक्य असेल तिथं तिथपर्यंत आम्ही आपल्यापर्यंत येणार आहोत. मी सर्वांना आवर्जून विनंती करतो की आपल्या गावात किंवा आपल्या परिसरात, आपल्या दारी जिथं कुठं आपल्याला शक्य असेल या संवाद यात्रेचं नियोजन करणं, तर जरूर आम्हाला संपर्क करा, आम्हाला सांगा. आम्ही नक्कीच आपल्या गावापर्यंत, आपल्या परिसरात, आपल्या दारापर्यंत येऊ.